नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्ही अळणी भात बनवलं आहे का? म्हणजे व्हेजिटेरियन अळणी भात, हा शाकाहारी अळणी भात बनवला आहे का कधी? तर मी इंस्टावर एक रील बनवली, रील बघितली आणि म्हटलं चला तसाच बनवूया. तर यासाठी मी एक छोटी वाटी मटकी घेतली, छोटी वाटी चणे घेतले, त्यानंतर 5-6 मिरच्या, लसूण, अद्रक, कोथिंबीर, त्यानंतर जिरे घातले यामध्ये आणि 4 पातीचे कांदे होते छोटे छोटे तेही घातले. त्यानंतर आदल्या दिवशी भिजत घातल्यामुळे नंतर मग दुसऱ्या दिवशी धुवून घेतलं, त्याच्यात 2 वांगे आहेत तेही घातले. त्यानंतर मग मी तांदूळ आहे ते भिजत घातले, बासमती तांदूळ. त्यानंतर मग पुन्हा मी कुकरमध्ये तेल घातलं, त्यामध्ये काही तेजपत्ता घातला आणि खडे मसाले घातले. त्यानंतर मग त्यामध्ये मी हे जे भिजलेले चणे आणि मटकी आहे ते घातले, वांगे घातले, मीठ, हळद, हिंग पण घातलं मी. आणि त्याच्यानंतर 5 शिट्ट्या काढून घेतल्या आणि हे शिजल्यानंतर ह्याचा ना स्टॉक काढून घेतला चाळणीमध्ये. आणि हे जे उरलेलं आहे ना तुमचं स्टॉक काढल्यानंतर तेही तुम्ही पराठ्या बिराठ्यामध्ये घालू शकता. त्यानंतर पुन्हा मी तेलतूप घेतलं, लसूण, मिरची आणि कांदा, पातीचा कांदाच घेतला, फोडणी फ्राय केली. त्यानंतर गरम मसाला, हळद टाकली आणि भिजत घातलेले बासमती तांदूळ घातले. त्यानंतर हा काढलेला स्टॉक घातला, मीठ घातलं, तूप घातलं आणि 2 शिट्ट्या.